नमस्कार मित्रांनो, रात्री उशिरा व्हिडिओ करतोय पण बातमीच तशी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारनी गेल्या 60 वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी पूर्ण केलेली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषा अभिजात होतीच, आहे आणि यापुढे राहणार आहे, पण तरी देखील सरकार दफ्तरी तो दर्जा मिळणं आवश्यक असतं आणि तो दर्जा मिळण्यासाठी 60 वर्ष चळवळ सुरू आहे, संघर्ष सुरू आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना कळेल की किती महत्त्व या विषयाला अगदी मराठीसाठी निर्माण झालेल्या पक्षांनी दिलं किंवा त्यांच्या मागण्यांना केंद्रातल्या सरकारने दिलं. 42 मिनिटापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ट्विट केलेलं आहे, मराठी भाषा ही भारताचा अभिमान आहे. या अद्वितीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल अभिनंदन. हा सन्मान म्हणजे मराठी भाषेने आपल्या देशाच्या इतिहासात दिलेल्या समृद्ध सांस्कृतिक योगदानाचा गौरवच आहे. मराठी भाषा ही कायमच भारतीय वारशाचा आधारस्तंभ राहिलेली आहे. हे वाक्य नीट लक्षात ठेवा. मराठी भाषा ही कायमच भारतीय वारशाचा आधारस्तंभ राहिली आहे. मला खात्री आहे की अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने ही भाषा शिकण्यासाठी असंख्य लोकांना आणि मराठी लोकांना प्रेरणा मिळेल. कारण हल्ली अनेक मराठी कुटुंबातही घरी इंग्रजीमध्ये संवाद साधला जातो, कारण करिअरचा सवाल असतो, किंवा हिंदीत सवाल साधला जातो, कारण कॉस्मॉपॉलिटन व्हायचं असतं. असं म्हणतात ना की लहान मुलाचा जन्म नाही झाला तर लगेच, म्हणजे महाराष्ट्रात नाही आहे, गुजरातमध्ये तर हे जास्त आहे की हिजडे लगेच जमा होतात, कारण ज्यांच्या घरी जन्म झाला आहे त्यांच्या घरी तिथे नाच करायचा असतो, तिकडे काही बक्षीस मिळवायची असते. मोदींचं ट्विट केलं नाही लगेच त्याच्या खाली प्रतिक्रिया बघा काँग्रेसच्या एका हाडाच्या कार्यकर्त्याची. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठाच्या मागणीला यश मिळाले. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी रंगनाथ पाठारे समिती गठीत करून अहवाल बनवला गेला, तो केंद्राकडे पाठवला, त्याचा पाठपुरावा केला. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री कधी होते? 2010 ते 2014. आज तो अहवाल ग्राह्य धरून मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. म्हणजे सगळं श्रेय यांचंच आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या अथक प्रयत्नांमुळे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे.
आता सांगायचा मुद्दा हा की आत्तापर्यंत हा दर्जा का मिळत नव्हता किंवा हा दर्जा काय असतो, म्हणजे असं काय नेमकं मराठीच्या बाबतीत बदल घडणारं आहे की जे आत्तापर्यंत घडले नव्हते की या अभिजात दर्जामुळे मिळालं आहे. खरं तर अभिजात भाषा ही संज्ञा खास करून अशा भाषांबद्दल ज्या भाषांना 2000 वर्षांचा किंवा त्याच्या पूर्वीचा इतिहास आहे आणि म्हणजे त्याचं पुरावा असणारं 1,500 ते 2000 वर्षाचं साहित्य असावं, त्याच्या पूर्वीचे शिलालेख असावेत आणि त्या भाषेचं स्वरूप इतर भाषांपेक्षा वेगळं असावं, त्यातलं स्वयंभूपण असावं, त्याच्यामध्ये काही शब्द इतर भाषातनं येणं स्वाभाविक आहे, पण बाकी भाषेचा ढाचा, स्ट्रक्चर आहे ते स्वतःचं स्वतः असावं. आणि हे कारण समजलं जात होतं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नव्हता. पालीला मिळाला होता, बंगालीला मिळाला होता, तामिळला मिळाला होता, तेलुगूला मिळाला होता, आणखीन कोणत्या भाषा आहेत कल्पना नाही, पण संस्कृत तर आहेच आहे असं समजलं जात होतं. कारण मराठी असेल, हिंदी असेल, दोघी देवनागरी लिपी आहे आणि भारतातल्या तशा सगळ्याच भाषा संस्कृतोद्भव आहेत असं समजलं जातं आणि त्यामुळे तमिळ वगळता किंवा तेलुगू वगळता बाकी भाषांना कशाला अभिजात दर्जा पाहिजे? या सगळ्या भाषा संस्कृतपासून जन्माला आलेल्या आहेत. या सगळ्या भाषांचं मराठीचं वय साधारणतः 900 ते 1000 वर्ष आहे असं आत्तापर्यंत आक्षेप घेतला जात होता आणि त्याच्यामुळे अभिजात भाषेचा दर्जा दिला जात नव्हता. बरं, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर काय होतं? म्हणजे काही 50 खोके मिळतात प्रत्येक दिवशी, काय होतं? तर तिथेच खरी गोम आहे. म्हणजे अभिजात भाषेला दर्जा मिळाल्यावर त्यातले जे अभ्यास करणारे विद्वान असतात त्यांच्यासाठी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. त्याच्यासाठी त्या भाषेच्या संशोधनासाठी एक सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना करता येते. विद्यापीठात अध्यासन केंद्र दिलं जातं. तसे म्हटलं की सध्या देशात तमिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम, उडिया या 6 भाषांना मी ऐकलं, आसामी आणि बंगालीलाही हे आहे. मग तुम्ही म्हणाल एवढंच? म्हणजे जर एवढ्याच गोष्टी केल्या जात असतील तर महाराष्ट्र ज्या राज्याची काही लाख कोटी रुपयांची अर्थव्यवस्था आहे, एवढे पैसे तर काय महाराष्ट्रातला एखादा जिल्हा ठरवलं तर मराठीसाठी देऊ शकतो. मग केंद्राने द्यावं, केंद्राने द्यावं, केंद्राने स्थापन करावी, म्हणजे स्वतःच्या टिंबटिंबमध्ये ताकद नाही का हा मराठी अभिजात दर्जा मिळाल्याशिवाय मराठीचं उत्थान करण्यासाठी?
पण इथे जे म्हणतात ना जुळ्याचं दुखणं, तसा प्रकार होता. कारण जर 4 भाषांना दिला गेला, 5 भाषांना दिला गेला आणि हा दर्जा मिळण्यासाठी जे पुरावे सादर करण्यात आले, हे पुरावे आत्तापर्यंत पुढे गेले नाहीत. कारण तो जो इतिहासाशी जी दुश्मनी आपली, आपल्याला हा इतिहास शिकवलाच गेला नाही. आपल्याला इतिहास फक्त मुघलांचा शिकवला गेला, आदिलशाही, निजामशाही आणि मग स्वराज्याचा इतिहास. त्याच्या पूर्वीचा इतिहास जो मराठी भाषेचा इतिहास आहे तो आपल्याला शालेय जीवनात किती प्रमाणात शिकवला गेला? शाळेच्या साहित्यामध्ये मराठी भाषेमध्ये आपल्याला किती मराठीतली काव्य जी त्या काळात लिहिले गेलेली त्याची निदान तोंड ओळख करून दिली. बहामनी राजवटीच्या आधी म्हणजे मुस्लिम शासक येण्याच्या आधी महाराष्ट्रात कोणकोणत्या राजवटी होत्या ती एका एका धड्यामध्ये सगळी ओळख आपल्याला करवण्यात आली होती. त्याच्यामध्ये सातवाहन असतील, म्हणजे यादव असतील, त्याच्या आधी सातवाहन असतील, चालुक्य असतील, त्याच्या आधी महाराष्ट्राचा मोठा भाग हा जी उत्तर भारतातली साम्राज्य होती त्यांचा भाग होता. या सगळ्या साम्राज्यांचा महाराष्ट्र एक मोठा भाग असताना ही गोष्ट साहजिकच आहे की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये भाषा विकसित होत होती. चालुक्य असेल, मौर्य असेल, बदामी असतील, सातवाहन असतील, शिलाहार असतील, वाकाटक असतील, राष्ट्रकूट असतील. पण आपल्याला कधी हे शिकवलंच गेलं नाही की कधीचा कालखंड होता. आणि त्यामुळे आता जे पुरावे सादर केलेले आहेत त्याच्यामध्ये जे महाराष्ट्र मराठी भाषेमधले पहिले असं जे समज होता की या तीन वेगवेगळ्या भाषा आहेत, महाराठी आणि मराठी, म्हणजे प्राकृतपासनं या सगळ्या तीन वेगवेगळ्या भाषा आहेत, तर ते नसून ती एकच भाषा आहे, ती इव्हॉल्व्ह होत गेली. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी रचली, पण ती ज्ञानेश्वरी रचताना काही एखादी भाषा अचानक अशी एवढी प्रगल्भ होत नाही. मुद्दा असा आहे की या सगळ्या गोष्टीसाठी केंद्राची जी तळमळ असायला हवी होती ती केंद्राची तळमळ आणि ही 60 वर्षाची मागणी म्हणजे नेहरूंच्या काळापासून ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची गोष्ट चालू आहे, ती केंद्राचीही नव्हती आणि राज्याचीही नव्हती. मी 5 वर्ष राज्य मराठी विकास संस्थेत काम केलेलं आहे, तिच्या कार्यकारी समितीत काम केलेलं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी एकही बैठक राज्य मराठी विकास संस्थेची, कारण मुख्यमंत्री हे राज्य मराठी विकास संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. फडणवीस सरकारच्या काळात फडणवीसांनी एक बैठक अटेंड केली होती, पण विनोद तावडे जे मराठीचे मंत्री होते ते दर महिन्याला बैठक घ्यायचे आणि ते सातत्याने मराठीसाठी काहीतरी करत होते.
पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी स्वतः राज्य मराठी विकास संस्थेची बैठक घेतली. मराठीचे मंत्री असलेले सुभाष देसाई त्यांनी 2 बैठका, 1 किंवा 2 घेतल्या असाव्यात. त्याच्यासाठी अर्थातच कोविडचं निमित्त होतंच की कोविडमुळे बैठक घेणं शक्य नव्हतं. त्यातली एक ऑनलाईन होती, एक ऑफलाईन होती. म्हणजे ही जर राज्याच्या प्रमुखाची मराठीसाठीची असलेली तळमळ असेल, पृथ्वीराज चव्हाण तर स्वतः केंद्रात तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, राज्यात सरकार होतं, तेव्हा मनसेने हा मुद्दा घेतला म्हणून त्यांना जरा शांत करण्यासाठी ही काही समिती बिमिती नेमली होती. दर्जा द्यायची इच्छाही नव्हती आणि तेवढं केंद्राकडनं ते करून घ्यायची पण इच्छा नव्हती. आता त्याचं श्रेय घेतात की आम्ही ती समिती नेमली होती. पण मुद्दा असा आहे की जरी केंद्राने दिला नसता दर्जा तरी महाराष्ट्राला कोणी अडवलेलं? या संस्था स्थापन करण्याएवढे पैसे राज्याच्या तिजोरीत नव्हते. जे राज्य 46,000 कोटी लाडक्या बहिणींसाठी खर्च करू शकतं वर्षाला, ते आपल्या लाडक्या भाषेसाठी, आपल्या मातृभाषेसाठी 2-4 हजार कोटी रुपये खर्च नाही करू शकत. त्या सगळं केंद्राने द्यायचं. ही जी वृत्ती आहे की माझ्या खिशात पैसे आहेत पण केंद्राने मला द्यायचे, कारण तुम्ही तमिळला दिलेत, तुम्ही तेलुगूला दिलेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री करुणानिधी तेव्हाचे मुख्यमंत्री, हे साहित्यिक होते, हे कवी होते. महाराष्ट्रात दुर्दैवाने तशा प्रकारची परिस्थिती साहित्याबद्दल असलेली एवढी, म्हणजे विलासराव देशमुख असतील, शरद पवार असतील, पण त्याच्यानंतर किती मुख्यमंत्री साहित्यिक होते. आणि हा मुख्यमंत्री साहित्यिक असायचा प्रश्न नाही, तुम्हाला आम्हाला आपल्या भाषेबद्दल किती प्रेम आहे. दुर्दैवाने आज आपल्या मराठी भाषेला विळखा पडलाय. हा विद्यापीठातल्या प्राध्यापकांचा विळखा पडलाय, ज्यांना कूपमंडूक वृत्ती आहे, त्यांना त्याच्या पलीकडे काही दिसत नाहीये. मी राज्य मराठी विकास संस्थे असताना जे प्रकल्प हाती घेतले जात होते, यंत्रमाग कोश तयार करायचा, वस्त्रकोश तयार करायचा, किती वर्षानुवर्ष हेच प्रकल्प. टेक्स्टाईल इंडस्ट्री महाराष्ट्राच्या बाहेर गेली तरी यांचा वस्त्रकोश प्रकल्प सुरू आहे. आता ज्या फोर्थ जनरेशन इंडस्ट्रीमध्ये रोबोटिक्स आलं तरी यंत्रमाग कोश तयार करणं सुरू आहे. म्हणजे जी गोष्ट सुरू होऊन संपून गेली तिच्यासाठी संज्ञा तयार करणं, मग त्या त्या सगळ्या कामाचा उपयोग काय? म्हणजे खरी लढाई आहे ही ऑनलाईन लढाई आहे. खरी लढाई तेव्हा आमचा प्रयत्न होता की ह्या सगळ्या ऑनलाईन वर्तमानपत्र जी मराठी प्रसिद्ध होतात त्यामध्ये मराठीवर दररोज बलात्कार होतो. प्रत्येक बातमीत की जे पत्रकार हे ऑनलाईन पत्रकारितेत ज्या बातम्या लावतात, इतकी देडगुजरी भाषा असते. बरं, भाषा जाऊ दे, भाषा काय, जसं काय भाषा प्रवाही असते, ती बदलते, पण आशय काय, कंटेंटचं काय, खोलीचं काय?
दुर्दैवाने या गोष्टी महाराष्ट्रात होऊ शकल्या नाहीत, कारण Maharashtra is a money state. पैसा महत्त्वाचा आहे, कुठल्या भाषेत धंदा करता ते काय महत्त्वाचं. आणि त्यामुळे हा बदल होऊनही काय खूप मोठा फरक पडेल असं मला वाटत नाही, पण तो होणं आवश्यक होतं, स्वागतार्ह अशासाठी आहे कारण ही जी पिढी आहे राजकीय लोकांची, याच्यात राज ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, शरद पवार असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, ही शेवटची पिढी आहे ज्यांना साहित्याशी काही देणं घेणं आहे. पुढच्या पिढीला जे आत्ता तिशीत आहेत त्यांचा मराठी साहित्याचा तेवढाच संबंध आहे जेवढा आपला शिलाहारांशी किंवा सातवाहनांशी, म्हणजे त्यांच्या सगळ्या कालखंडाशी आपला जो संबंध आहे तो. आणि त्यामुळे त्यांच्याकडनं ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा वगैरे मिळवण्यासाठी प्रयत्न काय, त्यांच्याकडनं चौकशी पण केली गेली नसती, कारण सगळ्या पक्षातल्या सगळ्या नेत्यांची मुलं उच्चभ्रू इंग्लिश शाळांमध्ये, कॉलेजमध्ये, विदेशामध्ये शिकलेली आहेत. त्यांच्यासाठी हा एक छोटासा अस्मितेचा मुद्दा आणि मराठी अस्मिता पण त्याच्यामुळे जागी होत नाही आता. त्यामुळे तो आत्ता झालं हे महत्त्वाचं आहे. मराठीसाठी आता काही जण म्हणतील हे निवडणुका डोळ्यासमोर करून केलंय, हे काही खरं व्हायची गरज नव्हती. पण निवडणुका याच्या आधी होत नव्हत्या, तेव्हा निवडणुकांसाठी हा मुद्दा घ्यावा असं कोणाला वाटलं नव्हतं. तेव्हा तर खरं मराठीचं आंदोलन सगळ्यात जोरात होतं मनसेचं, 2006 ते 2012-13 पर्यंत, म्हणजे मोदी लाट येईपर्यंत. तेव्हा का वाटलं नाही मनमोहन सिंग सरकारला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा? तेव्हा का वाटलं नाही पृथ्वीराज चव्हाणांना जे तिथे केंद्रात होते? कारण इच्छाशक्ती नव्हती. आता त्यातनं काय पुढे होईल मला कल्पना नाही, पण हे होणं आवश्यक होतं, कारण बाकीच्या भाषांच्या बाबतीत झालंय. बाकीच्या भाषांच्या बाबतीत जी परिस्थिती आहे तिथेही कोणतीतरी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच यातले काही निर्णय घेतले असावेत, कारण तिथल्या लोकांना त्यांच्या भाषेबद्दल प्रेम होतं. ते प्रेम व्यक्त करण्यात महाराष्ट्रातले लोक कमी पडले आणि कदाचित या निवडणुकांचा म्हणजे त्या तारखा डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला असेल, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे, पण निर्णय घेतला हे महत्त्वाचं आहे. जो निर्णय 60 वर्षाच्या कारकिर्दीत घेतला गेला नाही, कारण आता लगेच म्हणतील मोदी सरकार तर 10 वर्ष आहे, 10.5 वर्ष आहे, तेव्हा का नाही घेतला? त्याच्या आधी 40 वर्ष कोणाची सरकार होती, त्यांनी नाही 50 वर्ष त्यातली, म्हणजे वाजपेयींचं सरकार वगळता 45 वर्ष कोणाची सरकार होती, तेव्हा का नाही घेतला? पण म्हणून या वादावादीला काही अर्थ नाही, पण तो घेतला हे महत्त्वाचं आहे आणि त्याच्याबद्दल मोदी सरकारचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. पण हे अभिनंदन करताना मराठी भाषा पुढे वाढवायची जबाबदारी, त्याच्यात जगभरातली सर्वोत्तम माहिती लेखी किंवा दृकश्राव्य पद्धतीने सर्वोत्तम माहिती, सर्वात चांगली गोष्ट सगळ्यात अद्ययावत ज्ञान मराठीत येणं ही तुमची आमची जबाबदारी. आणि त्यामुळे ज्यांना डोमेन एक्सपर्टीज आहे त्यांना त्या त्या विषयातलं कळतं आणि ज्यांना मराठीबद्दल प्रेम आहे त्यांनी लिहिता येत असेल त्यांनी लिहिता, म्हणजे टाईप करता येत असेल त्यांनी टाईप करता. ज्यांना व्हिडिओ बनवता येतात, पॉडकास्ट करता येतात, ऑडिओ फाईल बनवता येतात, त्यांनी त्या स्वरूपात या गोष्टी रेकॉर्ड कराव्या. कारण आज तुम्ही रेकॉर्ड करताय, उद्या त्याचा वापर कसा होईल माहिती नाही. आता माझे 3000 व्हिडिओ रेकॉर्ड झाले, त्याचा वापर कधी कसा कोणी करेल, काय करेल कल्पना नाही, पण कोणीतरी तर करू शकेल. जसे आता कुठले तरी शिलालेख कोणाला तरी मिळाले, तसं ती माहिती कोणाला तरी मिळेल आणि कोणाला तरी त्याच्यातनं ती पुढे न्यावीशी वाटेल. आणि त्यामुळे आपल्याला जर खरोखर मराठीचं प्रेम असेल तर आपल्याला जे माहिती आहे, आणि प्रत्येकाला कुठल्या ना कुठल्या विषयातलं सखोल ज्ञान असतं, ते ज्ञान त्यांनी आपल्या भाषेमध्ये आपल्या पद्धतीने इंटरनेटवर साचवा, वाढवा, तरच या अभिजात दर्जाचा भविष्यात उपयोग होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.